आज आपण उपवासाची खीर पाहणार आहोत. तर आज आपण नवरात्रीला चालणारी ही मखाण्याची खीर पाहणार आहोत. आता मी एक जाड बुडाचा पॅन ठेवलेला आहे आणि पॅन तापल्यानंतर गॅसची फ्लेम लो केलेली आहे किंवा मंद आचेवरती गॅस ठेवलेला आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हे 3 ते 4 मिनिटांसाठी फक्त हे गरम चांगले भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याला आपल्याला थोडेसे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. खूप पण नाही, पण असं जाडसर पावडर बनवून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी हे थोडेसे गरम केले तर लगेच बारीक होतील, म्हणून आपल्याला हे छान असे गॅसवरती हे भाजून घ्यायचे आहेत. आता हे भाजून झालेले आहेत आणि आपण ते काढून घेऊया. आणि ते थंड होत आहेत तोपर्यंत दुसऱ्या पॅनमध्ये ना मी अर्धा लिटर म्हशीचं दूध आहे ते गरम करत ठेवलेलं आहे. आणि हे थंड झाल्यानंतर ना आपण हे मिक्सरला पल्स मोडवरती फिरवत ना असं हे बारीक, म्हणजे खूप बारीक नाही, जाडसर अशी पावडर बनवून घेणार आहोत. तुम्हाला जसं आवडतं तसं त्या पद्धतीने तुम्ही बनवून घेऊ शकता. आणि हे दूध आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. हे पहा, दूध उकळलेलं आहे. अजून 3 ते 4 मिनटासाठी आपण हे दूध असंच हलवत उकळवून घेणार आहोत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जेव्हा दूध उकळत आहे त्यावेळी आपण हे पळीने असं ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून हा दुधाचा स्निग्धांश खाली बुडाला किंवा तळाला चिकटू नये म्हणून. आणि साखर पण आता आपण हे दूध थोडंसं आटवून घेतल्यानंतर टाकून घेणार आहोत. हे पहा, दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि आता आपण आपल्या आवडीनुसार साखरही टाकून घ्यायची आहे. आणि आत्ता ही आपण जी मखाण्याची पावडर बनवून घेतली होती ती याच्यामध्ये आपण मिक्स करून किंवा अशी ही दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत. देवीला अत्यंत प्रिय असे हे मखाणे आहेत. या मखाण्याची खीर आपल्यालाही उपवास, ज्याचे नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास आहेत तेव्हा खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर त्यावेळी अशी ही खीर देवीच्या नैवेद्यालाही होऊ शकते आणि आपल्या उपवासालाही अशी ही खीर आपण बनवून घेतलेली आहे. आणि हे बाजूचं सर्व आपण हे छान व्यवस्थित पळीने काढून घ्यायचं आहे. आणि हे मखाणे अगदी 3 ते 4 अजून 3 ते 4 मिनिटांसाठी आपण हे शिजवून घेणार आहोत दुधामध्ये. आणि एक थोडंसं केशर मी टाकून घेतलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. केशर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलं तरीही चालेल. केशर टाकल्यानंतर पण छान अशी ही उकळी आलेली आहे. आणि आता त्याच्यात आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत. मी भिजवलेले थोडेसे बदाम होते, ते बदाम, पिस्ता आणि चारोळे आहेत ते मी टाकून घेतलेले आहेत थोडेशा.
आणि आपण हे सगळे ड्रायफ्रूट टाकल्यानंतर अगदी परत 2 ते 3 मिनटासाठी आपण ते ड्रायफ्रूट्स पण त्याच्यामध्ये शिजले जातील. त्याच्यासाठी हे 2 ते 3 मिनटासाठी आपण ही खीर बनवून घेणार आहोत. आता झालेले आहेत, आपण गॅस ऑफ करूया आणि ही खीर थंड करून घेऊया. हे पहा, खीर थंड झालेली आहे, त्याला केशरचा छान कलर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दाटसर आणि मलईसर अशी ही खीर तयार झालेली आहे. तर या नवरात्रीमध्ये अशी ही खीर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ती कमेंट करून सांगा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.